एकोणीस तारीखपासून आपलं पोलीस भरतीचं ग्राउंड सुरू होत आहे पहिला दिवस आम्ही पाचशे लोक नंतर हजार हजार लोकंचं ग्राउंड होणार आहे त्याच्या पूर्ण शेड्यूल देण्यात आलेलं आहे सर्व उमेदवारांना आपला क्लब मोबाईलवरती मेसेज गेला आणि त्यांना तिकीट पण ऑनलाईन पद्धतीनं त्यांना गेलेलं आहे साडेचार वाजताचे टायमिंग दिलेला आहे दररोज साडेचार वाजता पहिल्या मुलं आल्यानंतर त्यांना पहिला एक फॉर्म फिल करून घेणार आहे त्याच्यानंतर सर्वात पहिला उच्च चेस्ट आणि चेस्ट एक्सपेन्शन हे तीन इव्हेंट घेणार आहे तीन इव्हेंटमध्ये जे कोणी उत्तीर्ण झालं ते त्या लोकांना पुढच्या इव्हेंटमध्ये घेण्यात येईल उत्तीर्ण झालेल्या मुलांकडनं पहिला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात येईल त्याच्यानंतर बायोमेट्रिक त्याच्यानंतर त्यांना चिप लावण्यात येईल आणि हिचीप लावल्यानंतर त्यांना सुरुवातीला शंभर मीटर त्याच्यानंतर सोळाशे मीटर आणि त्याच्यानंतर फेक अशा तीन इव्हेंट त्यांच्याकडनं करून घेतील ग्राउंडमध्ये आणि तीन इव्हेंट झाल्यानंतर ते मुलं त्याचा त्या दिवशीचा प्रोग्राम संपला असं म्हणता येईल आणि दररोज जे जे उमेदवारांना जेवढं मार्क्स भेटलेला आहे ते जाहीर करण्यात येईल एकूण किती लोकांनी अर्ज केलेला आहे जा आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण पूर्ण सिक्स थाउजंड फायव्ह हंड्रेंड फिफ्टी सेव्हन लोकांनी अर्ज करण्यात आलेला आहे सर्व मुलांना मी सांगितलेल्या शेड्यूल अनुसार मुलं राहते पोलीस भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक पद्धतीनं होत आहे उमेदवार आतमध्ये आल्यापासून प्रत्येक गोष्टी अंडर सीसीटीव्ही राहणार आहे आणि प्रत्येक गोष्टी ऑटोमॅटिक काही गोष्टी जे मध्ये शंभर मीटर सोलांशी मीटर मध्ये होत आहे चिप लावून होत आहे सो so, कोणताही ह्युमन इंटरफिअरन्स देखील नाहीये कोणी कोणताही -कौन अफवाचा किंवा कोणी कौन, कौन, दलाल कोणी अप्रोच केला कोणावरती विश्वास ठेवू नये आणि त्याच्या कोणी बली पडू नये असं मी आवाहन करतो ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केशरा चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉनला प्रेस करा तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका